शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक आज शुक्रवारच्या तुलनेत आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात थोडीशी सुधारणा देखील आज झाल्याचे पाहायला मिळत आहे. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीच्या आवकेत आज वाढ पाहायला मिळाली. फ्लावरच्या आवकेत मात्र आज घट वाढ घट होऊन फ्लावरचे बाजारभाव आज समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मक्याच्या आवकेचा आढावा घेतला तर मक्याची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या आवकेत देखील घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. मिरचीच्या आवकेत देखील मोठी घट पाहायला मिळत आहे. चला तर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया. आज मार्केटमध्ये बीट बाजारभावाचा आढावा घेतला तर बीटचे बाजारभाव आज थोडेसे सुधारल्याचे देखील पाहायला मिळतात. सुपर बीट असतील तर एकशे चाळीस पंचेचाळीस ते एकशे साठ पासष्ट रुपये दहा किलो या दरम्यान सुपर बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी बीट असेल तर शंभर रुपये दहा किलो. गोळा साईज बीट असेल तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो. बदला बीट पन्नास रुपये दहा किलो. भुगी बीट पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावात सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो. बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो. मीडियम गोळा आहे एकशे पंचवीस रुपये दहा किलो. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. दहा गुणीचं वक्कल आहे. हनुमंत पवार शेतकरी. बुगी बीट साठ रुपये दहा किलो. सा सॉरी सहासष्ट रुपये दहा किलो. बुगी बीट सहासष्ट रुपये दहा किलो. बीट शंभर रुपये दहा किलो. संदीप सुदाम एरंडे शेतकरी. अकरा गुणीचं वक्कल आहे. शंभर रुपये दहा किलो बीट. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. चार गुणीचं वक्कल आहे. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, बारा रुपये किलो. बीट एकशे एकवीस रुपये दहा किलो. बीट एकशे एकवीस रुपये दहा किलो. चौदा गुणीचं वक्कल आहे. मुळी जाड आहे या बीटची, त्यामुळे बाजार कमी झाले. कलर सुपर आहे, परंतु मुळी जाड असल्यामुळे बाजार कमी निघाले. एकशे एकवीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो. बीट एकशे एकतीस रुपये दहा किलो. बीट एकशे एकतीस रुपये दहा किलो.
बीट एकशे बारा रुपये दहा किलो. बीट एकशे बारा रुपये दहा किलो. बीट एकशे बावन्न रुपये दहा किलो. बीट एकशे बावन्न रुपये दहा किलो झाले. सुपर वक्कल एकशे बावन्न. बीट शहाण्णव रुपये दहा किलो. शहाण्णव रुपये दहा किलो बीट. लहान साईज गाठे, सुपर गाठे शहाण्णव रुपये दहा किलो झाले. गोळा बीट एकशे अकरा रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे अकरा. बीट एकशे तीस रुपये दहा किलो. बीट एकशे तीस रुपये दहा किलो.
बाईट घेतले गावाला अशी चारशे एकसष्ट रुपये.
बीट एकशे साठ रुपये दहा किलो. बीट बीट एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. बीट एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. सुपर बीट आहे, तीन गुणीचं वक्कल आहे. शेतकरी किसननाथा इंदोरे, शेतकरी चांडोली खुर्द. या बीटमधील दोन गोळा आहे. गोळा काय झालाय माऊली?
एकशे पंधरा.
एकशे पंधरा रुपये दहा किलो गोळा बीट.
आपलं एकशे तीस.
बीट एकशे तीस रुपये दहा किलो. बीट एकशे तीस रुपये दहा किलो, तेरा रुपये किलो, चौदा गुणीचं वक्कल आहे. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. कोबी पंच्याऐंशी रुपये दहा किलो. कोबी पंच्याऐंशी रुपये दहा किलो, साडेआठ रुपये किलो. कोबी पंच्याहत्तर रुपये दहा किलो. कोबी पंच्याहत्तर रुपये दहा किलो. कोबी शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो कोबी, दहा रुपये किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर कोबी बारा रुपये किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी, आठ रुपये किलो. ऐंशी रुपये दहा किलो झाले वक्कले. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी. कॅरी बॅग वक्कल आहे, अकरा उन्नीस वक्कल, ऐंशी रुपये दहा किलो. मक्यामध्ये सुपर मका असतील तर एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये दहा किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर एकशे दहा ते एकशे तीस रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर सत्तर ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. दोडका तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. दोडका तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो शिमला मिरची. केतकी चवळी तीनशे तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो केतकी चवळी. पावटे एकशे पन्नास दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो पावटे. पापडी एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो पापडी.
हिरवी काकडी एकशे पन्नास एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा किलो हिरवी काकडी. हिरवे वांगे शंभर एकशे पन्नास ते एकशे साठ सत्तर रुपये दहा किलो हिरवे वांगे. घेवडे शंभर एकशे वीस ते एकशे चाळीस पन्नास रुपये दहा किलो घेवडा. जीफोर मिरची चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो जीफोर मिरची. मिरची बाजारभावात मोठी तेजी. दुधी भोपळा ऐंशी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो दुधी भोपळा. सफेद काकडी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा किलो सफेद काकडी एकशे ऐंशी ते दोनशे, आवक कमी. बीन्स फरशी दोनशे दोनशे पन्नास रुपये दहा किलो बीन्स फरशी दोनशे ते दोनशे पन्नास. राजमा दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो राजमा. वाटाणा दोनशे ऐंशी ते तीनशे वीस रुपये दहा किलो वाटाणा दोनशे ऐंशी ते तीनशे दहा वीस रुपये दहा किलो वाटाणा. अद्रक तीनशे तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपये दहा किलो अद्रक आले. भेंडी पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो भेंडी पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास. फ्लावर बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर असतील तर नव्वद शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर पन्नास साठ रुपये दहा किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये आवक आज घटल्याचे देखील पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव बाजारभावात सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावर शहात्तर रुपये दहा किलो. फ्लावर शहात्तर रुपये दहा किलो. फ्लावर एक्क्याण्णव रुपये दहा किलो. फ्लावर एक्क्याण्णव रुपये दहा किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो.
एकाच कशी चौदा नंबरवाला.
फ्लावर एकशे काय म्हणले एकशे एकशे अकरा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे अकरा. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर साठ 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 रुपये दहा किलो. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर सा सा साठ रुपये दहा किलो. फ्लावर साठ रुपये दहा किलो. फ्लावर शहात्तर रुपये दहा किलो. फ्लावर शहात्तर रुपये दहा किलो.